पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. समग्र शिक्षा अभियानातील ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याचा निर्णय नेमके बैठकीत काय झाले सविस्तर पाहूया. समोर नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याचा निर्णय. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 8 August 2024 समग्र शिक्षा अभियान अंतर्गत समावेशित शिक्षणातील कंत्राटी पद्धतीने कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित रेग्युलर इन गव्हर्नमेंट करण्याचा मोठा निर्णय मंगळवारी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. सह्याद्री अतिथी गृह इथे दिनांक 6 ऑगस्ट रोजी विशेष शिक्षक पद निर्मिती जुनी पेन्शन योजनेसंदर्भात बैठक संपन्न झाली. यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर मंत्री सर्वश्री संजय राठोड, संजय बनसोडे, आमदार सर्वश्री अभिमन्यू पवार, आशिष जयस्वाल, प्रकाश आबिटकर, किशोर दराडे, ज्ञानेश्वर म्हात्रे, मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव I S Chahal, शिक्षण विभागाचे प्रधान सचिव I S Kundan, आयुक्त सूरज मांढरे आदी यावेळी उपस्थित होते. केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नेमणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत सध्या सुमारे 2,41,000 दिव्यांग विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांसाठी दिनांक 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या गट स्तरावर 2 CWSN विशेष शिक्षक मंजूर करण्यात आलेले आहेत. आता अजून ह्या पदाची व्याप्ती वाढवण्यात आली असून केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक स्पेशल टीचर्स नेमण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. तसेच राज्यात कंत्राटी पद्धतीने सध्या कार्यरत असणाऱ्या 3105 विशेष शिक्षकांना सामावून घेतले जाणार आहे. त्याचप्रमाणे गरजेप्रमाणे नवीन भरती देखील करण्याचा निर्णय ह्यावेळी घेण्यात आला आहे. राज्यातील कार्यरत 3105 विशेष शिक्षकांना सेवेत सामावून घेणार. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत सध्या सुमारे 2,41,000 दिव्यांग विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी राज्यात समग्र शिक्षा योजनेअंतर्गत 2006 पासून कंत्राटी तत्वावर 102 जिल्हा समन्वय गट स्तरावर 816 विषय तज्ज्ञ, केंद्र शाळा स्तरावर 1775 एकूण 2693 विशेष शिक्षक कार्यरत आहेत. तसेच दिव्यांग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत प्राथमिक स्तरावर 54 व माध्यमिक स्तरावर IDSS 358 मिळून 412 असे एकूण 3105 विशेष शिक्षक आहेत. या विशेष शिक्षक कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याचा देखील निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. आता लक्ष अंतिम शासन निर्णयाकडे, म्हणजेच काय तर आता केंद्र स्तरावर एक विशेष शिक्षक पद निर्मिती करण्यास राज्य शासनाने मान्यता देण्यात आली आहे आणि ह्या पदावर राज्यातील 3105 विशेष शिक्षक कर्मचाऱ्यांना सामावून घेण्याचा निर्णय घेण्यात आला. आता या निर्णयाची प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत म्हणजेच अंतिम शासन निर्णय निघेपर्यंत या कर्मचाऱ्यांचे आता शासन निर्णय कधी निघणार याकडे लक्ष लागलेले आहे. शासन सेवेत सामावून घेण्याचा ऐतिहासिक निर्णय 18 वर्षाच्या संघर्षाचा गोड व शेवट आमदार श्री अभिमन्यू पवार. राज्यातील विशेष शिक्षकांच्या 18 वर्षाच्या संघर्षाचा आज गोड शेवट झाला. त्यांच्या संघर्षापूर्तीत मलाही खारीचा वाटा उचलता आल्याचे मनस्वी समाधान आले असल्याचे आमदार औसा विधानसभा मतदारसंघातील श्री अभिमन्यू यांनी एक्सवर पोस्ट केली आहे.